नमस्कार, मी अयोध्या आणि आज आपण नाश्ता स्पेशल बनवायला अगदी सोपी झणझणीत तरीदार कोल्हापुरी मिसळ बनवतोय. तर ही झणझणीत मिसळ पाव आपण सकाळचा नाश्ता, संध्याकाळच्या स्नॅक्सपासून ते दुपारचं जेवण किंवा रात्रीच्या जेवणापर्यंत कधीही खाऊ शकतो. तर आता या व्हिडिओमध्ये आपण मटकीला मोड कसे आणायचे तसेच त्यासोबत आपण बटाट्याची भाजी देखील बनवतोय. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या झणझणीत मिसळच्या रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. मोडाची मटकी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बारीक आकाराचे मठ घेतलेत. आता हे मठ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. धुवून झाल्यानंतर यामध्ये मठ बुडतील एवढं पाणी घालून एक सात ते आठ तासासाठी हे आपल्याला भिजवून घ्यायचेत. आता सकाळी मी मठ भिजायला घातलेत, संध्याकाळी बघा मठ पाण्यामध्ये छान फुगलेत आणि पाणीही यातलं संपूर्ण कमी झालं. मठ हे पूर्णपणे भिजलेले आहेत. आता इथे एक बाऊल घेतलं, या बाऊलवर आपल्याला चाळणी ठेवायची आणि हे भिजलेले मठ आपल्याला या चाळणीमध्ये घालून घ्यायचेत. तर या चाळणीमध्ये हे मठ आपल्याला असेच ठेवायचेत, यातलं सर्व पाणी नितळून जाईल. आता हे मठ आपल्याला सारखे करून यावर झाकण ठेवायचं आणि पूर्ण रात्र आणि एक दिवसभर आपल्याला हे चाळणीमध्ये मठ असेच ठेवायचे. आता बघा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपण चाळणीत मठ असेच ठेवले होते, याला बघा छान मस्त असे मोड फुटलेले आहेत. खालच्या साईडनी पण बघू शकता तुम्ही, चाळणीच्या बाहेर मो मोड आलेले आहेत. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने मटकीला आपण मोड आणू शकतो. आता हलक्या हाताने इथे एका बाउलमध्ये हे मोड आलेले मटकी आपल्याला काढून घ्यायची आहे. एकदम हलक्या हाताने मोड अजिबात तुटू न देता हलक्या हाताने टॅप करत करत ही मोड आलेली मटकी आपण एका बाउलमध्ये काढून घेतली. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त लांब असे मोड आपल्या मटकीला आलेले आहेत. सर्वप्रथम मिसळ बनवण्यासाठी मोडाची मटकी आपण शिजवून घेऊया. तर इथे एका कढईत दोन चमचे तेल गरम करून घेतलं, यामध्ये एक चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर यात कढीपत्त्याची पाने आणि आपण हळद घातली. आता यामध्ये थोडासा हिंग घातला. आता हे थोडं आपल्याला तेलात परतून घ्यायचं. यामध्ये नंतर मोड आलेली मटकी घातली. तेलामध्ये ही मटकी दोन ते तीन मिनिट छान व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मटकी छान परतली गेली. यानंतर यात चवीनुसार आता मीठ घालूया. मीठ एकदा मिक्स करायचंय मटकीमध्ये आणि आता यात आपल्याला किती रस्सा हवा आहे यानुसार पाणी घालायचंय. आता शिजण्यासाठी इथे पाणी घातलं.
पाणी घातल्यानंतर व्यवस्थित परत मटकी एकदा मिक्स केली. यावर आता झाकण ठेवायचं आणि ही मटकी दहा ते पंधरा मिनिट लो मीडियम फ्लेमवर आपल्याला शिजवून, तोपर्यंत आता मिसळसाठीचं वाटण तयार करून घेऊ. तर इथे मी एक चमचा धने घेतले, तीन ते चार हिरवी वेलची, दोन लाल मिरच्या, तेजपत्ता, दालचिनी, एक मोठी वेलची, यानंतर लवंग घेतलेत आणि पाच सहा काळी मिरी आणि एक चमचा जिरे घेतलेत. आता हे खडे मसाले आपण जे घेतले त्यामध्ये आपण एक चमचा तीळ आणि एक चमचा खसखस देखील घेतली. आता हे मसाले आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचेत. तर आता एका पॅनमध्ये हे सर्व मसाले आपण टाकून घेतले. यानंतर यामध्ये घेतलेले एक चमचा तीळ आणि एक चमचा जी खसखस घेतली ती घालून घेऊया. हे मसाले आता खूप जास्त आपल्याला भाजायचे नाहीत. मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंतच हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचेत. तर बघा थोडासा कलर चेंज झाला, मसाले मस्त खरपूस भाजले गेलेत. आता हे आपण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्येच दोन चमचे तेल घातलं. तेल छान गरम झालं. यामध्ये दोन मध्यम आकाराचे उभे कापलेले कांदे घातलेत. आता हे कांदे तेलामध्ये थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचेत. चार ते पाच मिनिटांनंतर कांदा मस्त परतला गेला, कलर पण चेंज झाला. आता यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि आल्याचे दोन तीन तुकडे घातले. आता कांद्यासोबतच लसूण आणि आलं दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे परतलं गेलं, यामध्ये एक छोटी वाटी सुक्कं आपल्याला किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. आता हे खोबरं पण कांद्यासोबत आपल्याला दोन मिनिट परतून घ्यायचं. खोबरं हे पटकन परतलं जातं. नंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो कट करून परतण्यासाठी घातला आणि एक मूठ कोथिंबीर आपल्याला यामध्ये परतून घ्यायची आहे. आता मीडियम फ्लेमवर या सर्वांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मस्त कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. आता हे छान परतलं गेलं. थंड होण्यासाठी खडे मसाल्यांसोबतच प्लेटमध्ये आता आपल्याला हे काढून घ्यायचं आणि संपूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता एक दहा ते पंधरा मिनिट झालेत, वाटण आणि मसाले आपले मस्त थंड झाले. एक मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचेत. खडे मसाले हे पहिल्यांदा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असं पावडर करून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे सर्व खड्या मसाल्यांची पहिल्यांदा आपण पावडर ही तयार करून घेतली. आता यामध्ये आपल्याला जे वाटण आपण भाजून ठेवलेलं होतं ते वाटण यामध्ये घालायचंय.
गरज वाटली तर थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक अशी मिक्सरमध्ये ही पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची. तर मिसळसाठीचं वाटण आपलं तयार झालंय. आता दहा ते पंधरा मिनिट झालेत, मटकी आपण शिजायला घातली होती. तर मटकी इथे बघा आपली मस्त अशी शिजलेली आहे. एक मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर बघा छान मटकी शिजली आहे. आता ही मटकी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे मी एक बाऊल घेतला, या बाऊलमध्ये आपल्याला ही मटकी काढून घ्यायची आहे आणि याच कढईचा आता आपण परत वापर करणार आहोत. तर कढई परत गरम करायला ठेवली, यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातलं. छान तर्री येण्यासाठी थोडासा तेलाचा इथे आपण जास्तच वापर केला. तेल गरम झालं, यामध्ये एक चमचा जिरं घातलं. जिरं छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण तयार जे वाटण केलेलं होतं ते वाटण घातलं. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये एक तीन ते चार मिनिट याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मस्त या वाटणाला तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचंय. एक चार ते पाच मिनिटानंतर वाटण छान परतलं, याला तेलही सुटलं. यात आता तीन चमचे लाल तिखट आपण घालूया, एक चमचा धना पावडर घातली. आता हे मसाले घातल्यानंतर परत एकदा आपल्याला मसाले वाटणासोबत तेलामध्ये छान मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तर बघा तेल सुटलेलं आहे, मसाले आणि वाटण छान परतलं गेलं. यामध्ये आता शिजवून घेतलेली जी मटकी होती ती आपल्याला घालायची आहे. शिजवलेल्या पाण्यासह ही मटकी आपण यामध्ये घातली. आता परत एकदा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. आणि इथे जर गरज वाटली तर तुम्हाला की रस्सा आपल्याला जास्त हवा आहे तर यामध्ये थोडंसं अजून पाणी तुम्ही ॲड करू शकता. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनिट आपल्याला ही मटकी लो फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. आता यासोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी बनवतोय. यासाठी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतली. आता हे बटाटे आपल्याला स्मॅश करून घ्यायचेत. मस्त असे बटाटे स्मॅश झालेत. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. सर्वप्रथम त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातली, एक चमचा जिरे घातलं, एक चमचा मोहरी घातलं. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यात आलं लसूण मिरची आणि यातच थोडंसं मीठ घातलंय. आता हे तेलामध्ये आपल्याला छान मस्त असं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचंय. आता हे सर्व परतलं गेलंय. नंतर यामध्ये आपल्याला स्मॅश केलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा घातल्यानंतर आता बटाटा या मसाल्यासोबत एक दोन ते तीन मिनिट छान मस्त असा परतून घ्यायचा आहे. यातच आपण थोडीशी हळद देखील टाकलेली होती. तर मस्त असा बटाटा यात परतून घेतला. यावर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातली. भाजी आपली तयार आहे. दहा ते पंधरा मिनिट मीडियम फ्लेमवर मिसळला आपण उकळी काढून घेतली. बघू शकता याला मस्तच तरी आलेली आहे. मिसळचा रंग तुम्ही बघू शकता, लाल भडक असा आलाय. मिसळ आपली एकदम झणझणीत दिसते. शेवट यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. यामध्ये शिजवतानाच आपण मीठ घातलं. टेस्ट केल्यानंतर गरज वाटल्यास मीठ घालू शकता. अगदी हॉटेलसारखी त्याच चवीची मिसळ आपली आता इथे तयार झालेली आहे. आता ही आपण सर्व करूया. तर सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये दोन चमचे बटाट्याची चटणी घेतली. यावर आता आपल्याला मटकी घालायची आहे. तर दोन चमचे मटकी इथे आपण घालून घेतली. यानंतर यावर आपल्याला फरसाण घालायचं आहे. दोन ते तीन चमचे इथे फरसाण घालायचं. फरसाण घातल्यानंतर मटकीचा जो तरीवाला रस्सा आहे तो यावर आपल्याला घालून घ्यायचा आहे. परत थोडंसं आपण सर्विंगसाठी फरसाण घालूया. यानंतर कांदा आणि कोथिंबीर घातली. मिसळ ही आता आपल्या खाण्यासाठी तयार आहे. तर लगेचच आता ही मिसळ आपण पावासोबत टेस्ट करून बघूया. मस्तच.